सुटला सुटला या मैदानाचा सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये एकूण चार गाड्या पळत आहेत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. तीन वरती नाशिककर आहेत आणि चार वरती लिंगवेरेकर आहेत. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर. गट क्रमांक सत्तावीसचा निकाल, सत्तावीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री दत्तकृपा प्रसन्न अनुष्का फर्निचर किरण तात्या खांडेकर लिंगवेरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या चेतनचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. लिंगवेरेकर आपलं नाव द्या. गट क्रमांक अठ्ठावीस एक वरती सोनजाई वाघजाई प्रसन्न कुमारी वंशिका प्रदीप सेके होळीचा गाव सौरभ ड्रायव्हर ढवळ. दोन वरती आहे रेणुका माता प्रसन्न श्रीशैल अमोल चव्हाण लोणी. तास क्रमांक तीन वरती नाथसाहेब प्रसन्न मनोज सेठ निगडे अतुल सेठ काकडे किकवी. तास क्रमांक चार वरती भांडवले फ्रूट सप्लायर्स लासुर्णे. तास क्रमांक पाच ची गाडी आहे नरेंद्र माणिक सेठ सावंत कोकराळे. सहा वरती बाळूमामा.